मेढा नगरपंचायतीवर शिवसेनेचा भगवा फडकणार, नामदार शंभूराज देसाई. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे सातारा जिल्हा प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडून. मेढ्याच्या सर्वांगीण विकासासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या मागे भक्कमपणे उभे रहा, असे आवाहन पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी मेढ्यात आयोजित पत्रकार परिषद केले. शंभूराजे देसाई म्हणाले की, शिवसेनेच्या उमेदवारांच्या पाठीशी मी स्वतः खंबीरपणे उभा आहे. मेढ्याच्या विकासासाठी घेतल्या जाणाऱ्या निर्णयांना व्यापक पाठिंबा मिळणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की, करवाढीला स्थगिती हा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या मागणीनुसार घेतला असून जनतेला दिलासा देणारा महत्त्वाचा निर्णय आहे. या पत्रकार परिषदेला स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पत्रकार उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.